हां, दिसले. हां हां, नमस्कार.
कुरेल बाकरेल का मुलाखत घ्यायची नाही. नमस्कार जी.
अ, आता आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये, पूर्ण देशामध्ये विधान अ, लोकसभेची निवडणूक होत आहे, तर तुमचा जिल्हा आहे वर्धा, तर तुम्ही आता यावर्षी या पंचवार्षिकला तुमची भूमिका काय आहे?
हां हां
तुमचे व- व्यक्तिगत अ, एक काय हे भूमिका आहे की कोण आलं पाहिजे, मोदी की राहुल गांधी?
मोदी.
का?
हा, परिवर्तन करण्यासाठी.
का बरं? त्यांनी काय परिवर्तन केले आतापर्यंत? त्यांच्याकडे दहा वर्ष सत्ता होती, तरी त्यांनी म्हणजे तुम्हाला असं काय वाटते की त्यांनी परिवर्तन केलं बा? भरपूर लोक असे म्हणतात की नाही बा, मोदीने खूप त्यांचा म्हणजे हे केलं आहे.
हां.
तर तुम्ही कसे त्या तुमची तुम्ही कोण्या नजरेने बघता या त्यांच्या या निर्णयाकडे, त्यांनी जे आतापर्यंत देशासाठी निर्णय घेतले?
मोदी मोदीनं जो विकास केला तो आतापर्यंत काँग्रेस अ, नेत्याईनं केलाच नाही.
हम्म.
उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, घरोघरी सिलेंडर, कॅम्प्युटराईज युग, म्हणजे भारत बंदा कॅम्प्युटर कॉम्प्युटरयुक्त, म्हणजे चोरी लबाडी याच्यापासून वाचवण्यात.
हम्म. म्हणजे आतापर्यंत इंटरनेट हे लोकांना माहीत नव्हतं, मोदी आले तेव्हा.
आता माहीत माहीत नव्हतं, मोदी आला तेपासून तेव्हापासून.
पण अ, तर माझा पुन्हा एक प्रश्न आहे की आता आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये जसे भारतीय जनता पार्टीचे रामदास तडस आणि आता शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाचे कडून आतापर्यंत निर्णय झाला नाही, पण कराळे सर म्हणून एक आहे, त्यांना उमेदवारी देण्याचं म्हणजे चालू आहे, ते इच्छुक उमेदवार आहे.
हां. हम्म, हम्म,
तर पाहतो म्हटलं वर्धेची जनतेचा असा कौल येतो की कराळे सर हुशार आहे बा, अभ्यासू आहे, त्यांना माहिती आहे.
हम्म,
आणि आतापर्यंत तर भरपूर जणाच्या असं म्हणणं पडलं का म्हणजे रामदास तडसांनी म्हणजे लक्ष म्हणजे आले सुद्धा नाही तुमच्या गावामध्ये, तर यावर तुमचं काय मत आहे?
हो. तर एक वेळा नवीन उमेदवारांना चान्स द्यायला काय हरकत नाही बा.
पण नवीन उमेद नवीन जो उमेदवार आहे तो तर राष्ट्रवादीचा आहे ना, आणि जर एक एक सीट महत्त्व, आता जसं मोदीजींनी म्हटलं आहे की चारसो पार, तर चारसो पार करण्यासाठी तुम्हाला तडसांना निवडून द्यावंच लागेल.
हा, असू द्या ना. हो, हे बी तेवढं सत्य आहे.
मग तुमची भूमिका काय राहील, तुमचं मत कोणाला राहील?
माझं मत अ, आता हे राष्ट्रवादी आहेत, कराळे सर राष्ट्रवादीमधून उभे आहेत.
हं.
हा हां, मग ते अजून निश्चित नाही ना, निश्चित वेळेवर बघू मग.
आहे म्हणजे झाले नाही आहे, पण होण्याची शक्यता आहे, निश्चित नाही झाला. पुन्हा अं, काळे म्हणून आहे, अमर काळे, त्यांची पण ते पण इच्छुक उमेदवार आहे.
अमर काळे.
तर या दो या तीन उमेदवारांकडे म्हणजे जे आता बी जे पीचं तर ठरलाच आहे म्हणा, रामदासजी तडस.
रामदासजी तडस आपल्या भागात जरी न- आले नसेल तर काही भागात त्यांनी प्रगती केलेली आहे, विकास केला असेल.
हम्म.
विकास कामं त्यांनी आणले असेल.
हम्म.
हिंगणघाट तालुका नसेल आणले, परंतु वर्धा तालुका, देवळी, पुलगाव या तालुक्यामध्ये त्यांनी विकास कामे केली असेल.
हम्म. बरं, तुम्ही काम कोणतं करत असता?
आम्ही भाजीपाल्याचा धंदा करतो.
तर तुम्हाला काय म्हणजे जे मोदी सरकारने स्कीमा काढल्या आहे आतापर्यंत काय काय तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा फायदा झाला आहे?
नाही, आपण काहीच फायदा घेतला नाही या गोष्टीचा.
मग तुम्ही कसं म्हणता की विकास झाला, मोदी खूप चांगले काम करत आहे बा?
विकास दिसते डोळ्यांनी.
बघा, ही आहे वर्धा ता जिल्ह्यातली जनता, त्यांचा कौल म्हणजे दोन्ही तर्फे आहे. आणि बरं, तुमचं नाव काय म्हटलं?
अनिल शंकरराव न्याहारे, पिपरी पोहना.
वा. आणि आता सध्या तुमचे आमदार कोण आहे?
सध्या आमचे आमदार समीर कुणावार,
को तालुका?
तालुका हिंगणघाट.
त्यांच्याविषयी तुमचं मत काय?
त्यांच्याविषयी आता मत, आता विकास कामं आणली आहे त्यांनी, आता परिपूर्ण व्हायची आहेत तेव्हा दिसेल लोकांना.
हम्म. हम्म. हो. तर हे होते आपले अनिल भाऊ ने नेहारे, पिपरी पोहना, तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा. खूप छान अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे आपल्या लोकसभा निवडणुकीवर. आणि असेच आपण भरपूर जणांचा असा इंटरव्ह्यू घेऊ. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून, धन्यवाद. जनतेला काय तुम्ही संदेश द्याल या सगळ्या निवडणूक म्हणजे?
जनतेला जो योग्य वाटेल तो त्याला मत देईल, मतदान करेल. मतदान
नाही, पण तुमचं काहीतरी तुमच्या माध्यमातून काही जनतेला संदेश जर द्यायचा असेल, मतदान करा बा, भरपूर असं होते की मतदान नाही करत लोक
नाही, भर मतदान करायला पाहिजे, तो आपला हक्क आहे
आणि तो बजावायला पाहिजे.
आणि तो बजावायला पाहिजे.
तर हे होते आपले अनिल भाऊ. असेच भरपूर लोकांचा आपण कौल जाणून घेऊ वर्धा जिल्ह्यातला. आणि धन्यवाद अनिल भाऊ.
धन्यवाद.